नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
मृत्यूनंतरही संदीपने दिले तिघांना जीवदान. वाहन अपघातात जखमी होऊन उपचार सुरू असताना ब्रेन डेड झालेल्या शिवाजी पेठेतील आयरेकर गल्ली येथील तरुण संदीप शिवाजी पोवार वय छत्तीस याचे लिव्हर, दोन किडन्या दान करण्याचा धाडसी निर्णय त्याच्या कुटुंबियांनी घेतला आहे. ग्रीन कॉरिडॉरमुळे राज्यातील दोन वेगवेगळ्या ठिकाणच्या रुग्णांना जीवदान मिळणार आहे. कोल्हापूर येथील खाजगी रुग्णालयात उपचार घेणाऱ्या रुग्णावर एक किडनी व पुणे येथील रुग्णालयात उपचार घेणाऱ्या रुग्णावर लिव्हर व किडनीचे प्रत्यारोपण शस्त्रक्रिया करण्यात आली. संदीप शिवाजी पोवार वय छत्तीस व मित्र शैलेश कदम वय अडतीस मंगळवार दिनांक तेवीस रोजी रात्री साडे अकरा वाजता जेवण करून दुचाकीवरून घरी जाताना साकोली कॉर्नरहून रंकाळ्याकडे जाणाऱ्या रोडवर त्यांच्या दुचाकीला कारने जोरदार धडक दिली. यामध्ये संदीप व शैलेश गंभीर जखमी झाले. त्यांना तात्काळ खाजगी रुग्णालयात दाखल केलं. संदीपच्या डोक्याला जोराचा मार लागल्याने तो बेशुद्ध होता. त्याच्यावर व्हेंटिलेटरवर उपचार सुरू होते. डॉक्टरांनी संदीपला डोक्याला गंभीर मार लागल्याने प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगितले. मेंदू तज्ज्ञांनी तपासणी केली असता त्याचा ब्रेन डेड झाल्याचे निदान झाल्याने पुढे उपचार होणार नाहीत असे पोवार कुटुंबियांना सांगितले. डॉक्टरांनी अवयवदान करण्यासाठी नातेवाईकांचे समुपदेशन केलं. संदीपचा भाऊ श्रीकांत पोवार यांनी डोळ्यातील अश्रूंना थोपवत हुंदका सावरत अवयवदानासाठी सहमती दर्शवली. आई अंजली, बहीण संध्या यांनीही दुःखाचा डोंगर पचवला. रंकाळा येथे उपचार सुरू असलेल्या ठिकाणी अवयवदान शस्त्रक्रियेची सोय उपलब्ध नव्हती. त्यामुळे बुधवारी दुपारी दोनच्या सुमारास संदीप याला नागाळा पार्क येथील एका रुग्णालयात दाखल केलं. वैद्यकीय तपासणीसाठी पुणे येथील वैद्यकीय पथक दाखल झाले. यानंतर मध्यरात्री तीन वाजता किडनी व लिव्हर शस्त्रक्रिया करण्यात आली. एक किडनी कोल्हापूर येथे तर दुसरी किडनी लिव्हर पुणे येथे सकाळी सात वाजता ग्रीन कॉरिडॉर ॲम्ब्युलन्सने पाठवण्यात आली. संदीप पोवार याच्या मागे आई, भाऊ, विवाहित बहीण असा परिवार आहे. संदीप इलेक्ट्रिशियनचं काम करत होता. तो कष्टाळू आणि मनमिळाऊ होता. त्याची मैत्रीची वीण घट्ट होती. त्याच्या मृत्यूने मित्रांना देखील जबर धक्का बसला आहे.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.